एकटीने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक भगवत प्राप्ती करता, निष्काम कर्म साधना करता परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने आज नवं हवन श्रीमान फटिंगसिंह साहेब यांच्या निवासस्थानी घडलेलं आहे. या नव्या हवनानिमित्त एका भगवंत गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता, भक्तीचे दाता, आपल्या सर्वांचे सद्गुरू भगवान बाबा हनुमानजी बाबाला माझा प्रणाम. तसेच या मानव धर्माचे संत या दुःखीकडचे लोकांनी कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा बाबाला माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला खांद्याला लावून चालणारी व सर्वांची आपल्या सर्वांची आई मातोश्री वाराणसी सुद्धा आईला माझा प्रणाम. तर चर्चा बैठकीला लागणारे अध्यक्ष साहेब काकाजी त्यांना माझा नमस्कार. त्यानंतर संचालक काकाजी त्यांना माझा नमस्कार. उपस्थित सर्व मंच सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार करून इथं चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द आणि चौकोर आले अनुभव मार्गदर्शन या आधारित सुरू आहे. संचालक साहेबांनी मला सांगितलं का तुमच्या जीवनावर आलेल्या अनुभवातून मार्गदर्शन करा. आपल्या जीवनामध्ये खूप अनुभव येते, कारण हे मार्गच अनुभवाचा आहे. जोवरले अनुभव येणार नाही तोवरले आपल्या मार्गावर शिकवण येणार नाही. मागच्या वर्षी तुम्हाला अनुभव सांगतो, एवढा अनुभव आहे का त्यांनी माझे जीवन बदलून टाकलं. मी नागपूरला राहतो शिक्षणासाठी, 12वी झाली माझी. आता माझ्या आता उन्हाळा होता मागच्या वर्षी, तर माझ्या घरचे सर्व दिवाणाकडे पाय करून, दिवाण भगवंताकडे तोंड आहे आणि पाय तिकडे दर्गाकडे आहे, तर गरमी लागते म्हणून सगळ्यांनी भगवंताकडे पाय केले. आता महिना 2 महिना झाला, त्याला काही कळलं नाही. मग काही महिन्यानं आपण दुःख करून ते शिक्षा भेटणारच आहे. 2 महिन्यानं माझ्या घरची एक म्हस बिमार पडली. आमच्या घरी दुधाचा धंदा आहे, तर म्हस बिमार पडली आणि म्हस होती जन्माली. त्यावेळी आमच्या घरी दूध कमी होतं आणि गरिबी गरिबी चालू होती. आता म्हस बिमार पडली, आता यांनी डॉक्टर लावले, डॉक्टर कमसे कम 4-5 डॉक्टर लावले, 30-40 हजार लावले त्या डॉक्टरले, तरी म्हस सुधरू शकली नाही. आणि अखेरकार म्हशीचा मृत्यू झाला, म्हशीचा मृत्यू झाला. आता म्हशीचा मृत्यू म्हणजे म्हस 1 लाखाची आणि वरतून घरी एवढी तंगी चालू होती का आमची गलती झाली तर पाया भगवंताकडे करून झोपे म्हणून म्हस मेली, कोणाला लक्षात नाही आलं. मग मी घरी आलो, 1-1.5 महिना झाला. त्यानंतर म्हस मेली पुन्हा ती आबाद ज्या गायीनी आमच्या एवढा घरचा सरपंच केला, म्हणजे घराला मोठं केलं, ज्या गायीच्या आमच्या घरी 6-7 गाया, ते गाय सुद्धा मरण पडली. म्हणजे एका गाया कशा मरू राहिल्या, आता मेल्या नाही आता कशा मरू राहिल्या. म्हणलं भगवंतासमोर विनंती केली, भगवंता म्हणलं रात्री जे गलती झाली असेल आमच्या घरचे आम्हाला माफ करून द्या आणि ते गलती आम्हाला आजच्याच लक्षात आणा भगवंता, कारण असंच चालत राहिलं तर आम्ही एका दिवशी कुठच्या कुठे चालला जाऊ. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एक गाय बिमार पडली, तिचीच मुलगी. म्हणलं भगवंता पुन्हा जो एक गाय बिमार पडली, तिला डॉक्टर इंजेक्शन लावलं तरी ते सुधारली नाही. मग संध्याकाळी मी झोपलो, मला बरोबर 12 वाजता चेवाला चेवाला तर पाहतो माझे पाय भगवंताकडे. मग पाय भगवंताकडे, हेच गलती नसेल का भगवंताने मला एवढं रात्री चेव दिला आणि माझे पाय भगवंताकडे. तेव्हाच पलटलं आणि भगवंताकडे तोंड केलं आणि माफी मागितली. तेवढ्याच रात्री भगवंता मला माफ करा, आता माझ्या लक्षामध्ये गलती आली, आमचे पाय तुमच्याकडे राहून एवढी गलती झाली. सकाळी त्याची गाय ज्या गायला इंजेक्शन दिलं ते गाय टणटणाट झाली, तिने दूधही दिलं आणि बाटे घाला. तेव्हा समजलं आपली गलती. घरच्यांना सांगितलं की आपण या भगवंताकडे पाय करून झोपतो म्हणून आपल्याकडे दुःख आला. उद्यापासून कोणी गरमी होईल तर चालन भगवंताकडे पाय करणार आहे आणि भगवंताकडे लक्ष दुर्लक्ष करणार आहे, कारण हा भगवान जेवढी जागरूक शक्ती आहे, तुम्ही एक गलती करा आणि एका मिनिटात तुम्हाला शिक्षा मिळेल, म्हणून गलती करायची नाही. आणि भगवंताने फक्त आपल्याला का दिलं 4 तत्व 3 होतं 5 नाही एवढ्या पालन करणार, नाहीतर आपण शाळा शिकलो ना, पहिली ते ग्रॅज्युएशनमध्ये किती शिकलो, नाहीतर तेवढं शिक्षण झालं, त्यापेक्षा हे चार धातू तीन शब्द पाच ज्ञान शिक्षण करा तुम्ही. जीवनामध्ये काही नाही भेटलं सांगा, हे भगवान एवढी जागरूक शक्ती आहे, एवढ्या चालांगाने तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. कारण दुःख जास्त दिवसाचे नाही राहत आणि हे दुःख आपल्या गलतीमुळेच येते आणि गलती आपल्यामुळेच येते. कारण आपण मुलाबाळाला रागवतो, आपण रागवायला नाही पाहिजे, मुलाबाळाला लक्ष द्यायला पाहिजे, आपण हे समजून घ्यायला पाहिजे, समजून द्यायला पाहिजे. आणि हे सर्व शिकासाठी आपल्या ज्ञानाबद्दल चर्चा बैठकी जे पंधरवाडी आपल्या गावामध्ये चर्चा बैठक होते ना, तिथं आपण जायचं, आपल्या मुलांना जायचं आणि आपल्या पूर्ण संसार द्यायचा, परिवार द्यायचा. कारण चर्चा बैठकीमध्ये एवढं शिकण्याला लागतं राहते की आपल्या मुलांना शिक्षणाची वळण भेटते, बाबाची वळण भेटते आणि मालूम पडते. सगळेजण आपला आपला अनुभव जेव्हा मांडते ना, ते आपल्याला मालूम होते की आपल्या जीवनात काय गलती होऊन राहिली, कशी होऊन राहिली, काऊन होऊन राहिली. आणि त्या गलती क्षमा त्या चर्चा बैठक जवळ मागणार नाही, तेवढे दुःख समाप्त होणार नाही. दुःख समाप्त झाल्याशिवाय आपल्या जीवनाचा उद्धार होणार नाही. जीवनाचा उद्धार करण्यासाठी बाबांनी आपले स्वतःचे एवढे कष्ट करून आपल्यासाठी सेवा मोफत मागून दिली ना, पैसे घेतले ना, काय घेतले नाही, फक्त चार धातू तीन शब्द पाच ज्ञान दिले. हे वाचा म्हणते, तुम्ही आपल्या जीवन सुधारा म्हणते. हे आपल्याच्यानं मनुष्याने होत नाही. आपण म्हणतो उद्या करीन, उद्या करीन, उद्या करीन, होत नाही. आपण आता सकाळची विनंतीच करायला किती त्रास करतो आपण, पाणी पडलं, थंडी पडलं, नाही उठायचे, नाही उठायचे. आता लोकांना सांगतो, मी स्वतःच सांगतो ना, आता उठतच नाही, मी थकलो राहिलो. आता त्यागाची कारवाई सुरू राहिली, त्यापासून मला उठत जाईल. आता भगवंताला सांगतो की भगवंता सकाळी चव येऊ द्या, अभ्यास होऊ द्या आणि चांगल्या जीवनामध्ये काही आयुष्य घडू द्या. असे खूप अनुभव आले माझ्या जीवनामध्ये सांगण्यासारखे लगेच आहे. एवढे दोन आपले दोन शब्द करतो. सर्वांना माझा नमस्कार.